तर इगतपुरी आणि आमणे या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण होत आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी थेट जाऊयात. समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टप्पा आहे आणि त्याचंच लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा हजर राहतील अशी माहिती मिळते. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गामधील इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज होतंय. इगतपुरी येथील बोगद्यामधील उत्तरेकडील मार्गिकेवर आता थोड्याच वेळात हे लोकार्पण होणार आहे आणि त्यासाठी नेते मंडळी सुद्धा दाखल झाले. शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झाल्यास संपूर्ण 701 किलोमीटरचा हा जो लांबीचा समृद्धी महामार्ग आहे तो वाहतूक सेवेमध्ये दाखल होईल आणि त्यामुळे सर्वच वाहनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे नागपूर मुंबई प्रवास हा 16 किंवा 18 तासांऐवजी अवघ्या 8 तासांमध्ये पार करणं शक्य होणार आहे. वेळेची सुद्धा बचत होणार आहे, इंधनाची सुद्धा बचत होणार आहे आणि त्याचमुळे हा महत्वाकांक्षी असा हा सरकारचा प्रोजेक्ट होता. समृद्धी महामार्गामधील अखेरच्या टप्प्यासह महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आणि माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, याचबरोबर माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री आणि
नागपूर ते मुंबई असा हा 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग आणि हा महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्वाकांक्षी असा प्रकल्प. त्यामुळे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत या रस्त्याचं काम करण्यात आलं. नागपूर ते शिर्डी हा 520 किलोमीटरचा पहिला टप्पा होता, ज्याचं डिसेंबर 2022 मध्ये तो सुरू झालेला होता आणि हा जो शेवटचा टप्पा आहे इगतपुरी ते आमणे याचं सुद्धा आता उद्घाटन होतंय. त्यामुळे हा संपूर्ण महामार्ग आता लोकांच्या सेवेमध्ये दाखल झालेला आहे. जसं लोकार्पण उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होतंय आणि याच निमित्तानं दोन्ही उपमुख्यमंत्री, इतरही मंत्री यासाठी उपस्थित आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये, या मार्गाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये शिर्डी ते भरवीर असा 82 किलोमीटरचा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला.
18 तासाचा होता तो केवळ 8 तासात गाठता येणार आहे. या 76 किलोमीटरच्या डोंगर दऱ्यांनी वसलेल्या अशा
त्यामुळे टप्प्याटप्प्यानं हा मार्ग सुरू करण्यात आला. आता शेवटचा टप्पा सुद्धा सर्वांसाठी खुला होणार आहे. या लोकार्पणाच्या कार्यक्रमानंतर तो तातडीनं खुला करण्यात येईल.
आमणे ते मुंबई नाशिक हायवे या 6 किलोमीटरच्या या जोड रस्त्यामुळे समृद्धी महामार्गावरून मुंबई ते नाशिक हायवेवर येणं सुद्धा शक्य होणार आहे. त्यामुळे विविध फायदे या महामार्गाचे आहेत. जोड रस्त्यासह इतर किरकोळ कामं ही सुद्धा पूर्ण करण्यात आल्याची माहिती प्रशासनाच्या मार्फत देण्यात आलेली आहे. या मार्गाची माहिती किंवा विशिष्ट अशी वैशिष्ट्य आहे ती म्हणजे 17.5 मीटर रुंदी आणि 9 मीटर उंचीचा हा बोगदा असून याला एकूण 3 लेन आहेत. त्यामुळे ताशी 100 किलोमीटरच्या वेगाने इथून प्रवास करता येणार आहे. बोगद्यामधील भिंतींना विविध आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बनवण्यात आलेला आहे. या मार्गामुळे इगतपुरी ते कसाराचं अंतर सुद्धा अवघ्या 8 मिनिटांमध्ये गाठता येणार आहे. वाहतूक कोंडी असेल ती सुद्धा टाळण्यासाठी मदत होईल. प्रवाशांची वेळेची बचत सुद्धा होणार आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया. जुई जाधव आपल्या सोबत आहेत. जुई, अगदी थोड्याच वेळात या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होईल.
आपण पाहतोय ऋतुजा की अवघे काही क्षण राहिले आहे. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या हस्ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. विशेष म्हणजे हा जो शेवटचा टप्पा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय, कारण का हा टप्पा ठाणे ते अमोणे असा असणार आहे, म्हणजे इगतपुरीपर्यंत आपल्याला गाठता येणार आहे. जो रस्ता आपण नागपूरपर्यंतचा 17-18 तासामध्ये प्रवास करायचो तो रस्ता आता अवघ्या 8 तासांमध्ये आपल्याला गाठता येणार आहे. इगतपुरीपर्यंतचा अवघ्या 8 मिनिटांमध्ये आपल्याला गाठता येणार आहे ठाणे ते इगतपुरी, कारण का देशातील सर्वात रुंदीचा बोगदा हा या शेवटच्या टप्प्यामध्ये असणार आहे. त्याचं उद्घाटन केलं जाणार आहे. 5 बोगदे असे असणार आहेत एकूण, आणि एकूणच आपण प्रत्येक बोगद्याची लांबी पाहिली तर मग जवळपास 10 किलोमीटर इतकी असणार आहे. त्यामुळे देशातील सर्वात मोठा बोगदा हा आज उद्घाटित केला जाणार आहे. विशेष 2022 मध्ये समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, आणि त्यानंतर आज शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन केलं जात आहे. त्यामुळे मुंबईपर्यंतचा हा जो टप्पा आहे ठाण्यापर्यंत तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अवघ्या काही तासामध्येच आपल्याला नागपूर गाठता येणार आहे. जवळपास 14 जिल्हे प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे जोडले जाणार आहेत या एका टप्प्यामुळे. त्यामुळे निश्चितच जे विदर्भाचे लोक आहेत, मराठवाड्याचे लोक आहेत, त्यांच्यासाठी हा जो टप्पा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. शेतकरी असतील, उद्योग क्षेत्रातले काही लोक असतील, त्यांच्यासाठी देखील हा टप्पा महत्त्वाचा मानला जात आहे, कारण का अवघ्या 8 तासामध्ये आपल्याला हा जो संपूर्ण प्रवास आहे तो करता येणार आहे. ऋतुजा,
अगदीच. आणि जसं आपण सांगितलं जुई, इतरही काही महत्त्वाचे जे जिल्हे आहेत ते जोडण्यास या मार्गामुळे मदत होणार आहे. इतर कोणत्या सेक्टरमध्ये याचा अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष फायदा होईल, प्रवास करण सुकर होणार आहे, जलद होणार आहे?
और प्रवास तर नक्कीच जलद होणार आहे या समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्यामुळे. जर आपण जिल्हे पाहिले ऋतुजा, तर मग जवळपास 10 जिल्हे प्रत्यक्षरित्या जोडले जाणार आहेत. त्यामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर, नाशिक यांचा समावेश आहे. ठाण्याचा देखील समावेश आहे आणि 14 जिल्हे अप्रत्यक्षपणे जोडले जाणार आहेत. आपण पाहतोय ऋतुजा की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आगमन कार्यक्रमाच्या स्थळी झालेलं आहे. त्याच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री देखील आहेत आणि अवघ्या काही क्षणात आता या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन पार पडणार आहे. मुख्यमंत्र्यांचा ताफा हा या बोगद्यापाशी पोहोचलेला आहे.
अगदी, त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सुद्धा दाखल झालेले आहेत. जो या असा महत्त्वाचा हा शेवटचा टप्पा होता आणि एकंदरीतच जो समृद्धी महामार्ग आहे त्याची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत हे सुद्धा सांगा. जो माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय, तर समृद्धी महामार्ग आता पूर्णत्वास आलेला आहे. त्याची वैशिष्ट्य सुद्धा आपण पाहतोय. 701 किलोमीटर लांबीचा एकूण समृद्धी महामार्ग आहे आणि त्याच्या शेवटच्या टप्प्याचं हे उद्घाटन, नागपूर ते मुंबई हा प्रवास त्यामुळे आता केवळ आणि केवळ 8 तासात शक्य होईल. 55,000 कोटींचा एकूण खर्च करण्यात आला. त्यामध्ये 10 जिल्हे, 26 तालुके, 352 गावांमधून हा संपूर्ण मार्ग प्रवास करतो. इगतपुरी ते आमणे हा 76 किलोमीटरचा टप्पा आता सुरू होतोय आणि त्याच्या लोकार्पणासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कार्यक्रमस्थळी पोहोचलेत. दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात. पुन्हा एकदा जुई जाधव या जोडल्या गेलेल्या आहेत. जुई,
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा, इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कार्यक्रमस्थळी दाखल झाले आहेत आणि उद्घाटन शेवटच्या टप्प्यात जे आहे समृद्धी महामार्गाच्या ते त्यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. सोबत
ते त्यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. त्याच्यासोबत मंत्री दादा भुसे, मंत्री मेघना बोर्डीकर देखील उपस्थित आहे. आमदार
समृद्धी महामार्ग एक ड्रीम प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणू शकतो की होता, तो आता पूर्णत्वास आलेला आहे. 2022 मध्ये सुरुवात झाली होती, तो शेवटचा टप्पा आज 2025 मध्ये पूर्ण झालेला आहे. उद्घाटन पडलेला आहे आणि या सर्व भागांना जोडणारा हा जो टप्पा आहे तो अत्यंत महत्वाचा टप्पा आहे आणि विश्वास महत्वाकांक्षी टप्पा आहे, कारण का
आपले सर्व प्रमुख अतिथी कोनशिला अनावरण करून आता कार्यक्रमाच्या या ठिकाणी येणार आहेत, माध्यमांशी संवाद साधणार आहेत आणि त्याचप्रमाणे या इगतपुरी बोगद्याच्या प्रवेशद्वाराशी आपला हा लोकार्पण सोहळा आता इथे पार पडणार आहे.
तर राज्यातील सर्वाधिक लांबीचा हा बोगदा आहे आणि त्याचे अनेक वैशिष्ट्य सुद्धा आहेत आणि त्याच्या लोकार्पण हे आपण पाहतोय.
महाराष्ट्राच्या लाडक्या त्रिमूर्तीचं स्वागत इथं केलं जात आहे.
शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, इतर मंत्री सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत.
मुंबई मार्गिका बोगद्याच्या प्रवेशस्थळी फीत कापून अनावरण आता माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. नागपूर ते मुंबई हे अंतर 16 किंवा 18 तासांऐवजी केवळ आता 8 तासात शक्य होणार आहे, कारण या शेवटच्या टप्प्याचं सुद्धा आता उद्घाटन होत आहे.
औपचारिक उद्घाटन फीत कापून बोगद्याच्या प्रवेश स्थळी मान्यवरांच्या हस्ते इथे पार पडलेलं आहे.
तर MSRDCनं 701 किलोमीटर लांबीचा आणि सुमारे 55,000 कोटी रुपये खर्चून हा जो नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग प्रकल्प हाती घेतला तो आता पूर्णत्वास गेलेला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग अंतिम टप्पा लोकार्पण सोहळा. या सोहळ्यासाठी उपस्थित माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार दादाजी भुसे मंत्री शालेय शिक्षण, माननीय नामदार श्रीमंत शिवेंद्र सिंहराजे भोसले लातूर जिल्हा पालकमंत्री आणि मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, त्याचबरोबर श्रीमती मेघना साकोरे या सर्वांचं इथे आगमन झालेलं आहे.
राज्यामधील 10 जिल्हे, 26 तालुके आणि 392 गावांमधून जाणाऱ्या या मोठ्या अशा सहापदरी महामार्गाचं काम टप्प्याटप्प्यानं करण्यात आलं, ज्याचा शेवटचा टप्पा सुद्धा आता लोकार्पण त्याचं झालेलं आहे. लवकरच तो प्रवाशांसाठी खुला करण्यात येईल. नागपूर शिर्डी या दरम्यानच्या 520 किलोमीटरच्या लांबीच्या महामार्गाचं हे लोकार्पण म्हणजे पहिल्या टप्प्याचं लोकार्पण हे 11 डिसेंबर 2022ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं होतं आणि तो टप्पा तेव्हा वाहतूक सेवेमध्ये दाखल झाला.
आपण त्यांचं स्वागत करणार आहोत.
त्यानंतर 26 मे 2023 रोजी शिर्डी भरवीर या दरम्यानच्या 80 किलोमीटर लांबीच्या महामार्गाचं लोकार्पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं आणि भरवीर ते इगतपुरी या दरम्यानच्या 25 किलोमीटर लांबीच्या महामार्गाचं लोकार्पण हे सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री म्हणजे तेव्हाचे तत्कालीन दादा भुसे यांच्या हस्ते 4 मार्च 2024 रोजी झालेलं होतं आणि हा अखेरचा शेवटचा टप्पा.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या एकात्मिक नियोजन आणि पायाभूत सुविधा कनेक्टिव्हिटी प्रकल्पांच्या एकत्रित अंमलबजावणीचं समर्थन करणारा हा महामार्ग दिल्ली मुंबई द्रुतगती मार्ग, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि शिर्डी अजिंठा वेरूळ लेणी, लोणार सरोवर आणि इतर पर्यटन स्थळांना जोडणारा आहे. समृद्धी महामार्गामुळे कृषी, पर्यटन, दळणवळण, उद्योग ही क्षेत्र विकसित होऊन लघु उद्योगांना चालना मिळून मोठ्या प्रमाणावर इथे रोजगार निर्मिती होणार आहे. याबरोबरच सर्वसामान्यांना ज्याची खरी गरज असते त्या इंधनाची आणि वेळेचीही बचत या समृद्धी महामार्गामुळे होणार आहे हे नक्की. राज्याच्या 5 महसूल विभागाच्या 10 जिल्ह्यातील 26 तालुक्यांमधील 392 गावांमधून जाणारा हा 6 पदरी महामार्ग ग्रीनफील्ड संरेखन आहे. समृद्धी महामार्गामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, ठाणे हे 10 जिल्हे प्रत्यक्षरित्या जोडले जाणार आहेत. समृद्धी महामार्गामुळे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धुळे, जळगाव, पालघर आणि रायगड हे 14 जिल्हे अप्रत्यक्षरित्या जोडले जाणार आहेत. या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांसाठी कमाल गती घाटामध्ये 100 किलोमीटर प्रति तास आणि सपाट रस्त्यावर 120 किलोमीटर प्रति तास इतकी असणार आहे. जुन्या नागपूर मुंबई मार्गावरून नागपूरहून मुंबईकडे यायला पूर्वी 17 ते 18 तास लागायचे, मात्र आता हाच प्रवास ग्रीनफील्ड एक्सप्रेस वेमुळे म्हणजेच या समृद्धी महामार्गामुळे केवळ 8 तासात करणं शक्य होणार आहे. मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते नागपूर स्थित मिहान यांना जोडणाऱ्या या महामार्गामुळे बंदरावरून जलद वाहतूक करून आवश्यक तो माल भारतभर वेळेवर पोहोचवणंही शक्य होणार आहे. हा प्रकल्प देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर गुंतवणुकीच्या आधारे राज्यातल्या ग्रामीण भागासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. आज ज्या अंतिम टप्प्याच्या उद्घाटनासाठी आपण जमलोय, इगतपुरी ते आमणे हा 76 किलोमीटरचा टप्पा वाहतुकीला सुरू झाल्यानंतर ठाणे आणि नागपूरपर्यंतचा प्रवास 8 तासात गाठता येणार आहे. ठाणे मुंबई परिसरातून शिर्डी इथं जाणाऱ्या भाविकांचा प्रवास अतिशय सुलभ आणि जलद होणार आहे. याशिवाय शिर्डी, अहिल्यानगर, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर आणि इगतपुरी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या वाहतुकीसाठी देखील मुंबई महानगर प्रदेशात येणं आणि जाणं यासाठी त्यांना कमी कालावधी लागणार आहे. एकूणच महाराष्ट्रासाठी सर्वाधिक पायाभूत सुविधांचे प्रकल्प या महामार्गामुळे जोडले जाणार आहेत हे निश्चित.
आणि अशाच विविध कारणांमुळे मुंबई नागपूरमधील हा समृद्धी महामार्ग हा प्रकल्प महत्त्वाकांक्षी मानला जातो. या प्रकल्पामुळे मराठवाडा विदर्भाच्या विकासाला तसंच इतर क्षेत्रामध्ये म्हणजे वाहतूक, दळणवळण, उद्योग, व्यापाऱ्यांना चालना देणारा असा हा प्रकल्प ठरतो. समृद्धी महामार्ग हा रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा सुद्धा प्रकल्प म्हणून याकडे पाहिलं जातं, अशी माहिती वारंवार सरकारच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेली आहे. तसंच शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण अगदी काही क्षणांपूर्वी झालेलं आहे. समृद्धी महामार्गावर कमाल वेग मर्यादा ही 150 किलोमीटर प्रति तास आहे. एकूण 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे आणि 6 पदरी आहे.
तर या महामार्गामुळे राज्यातील पर्यटनाला सुद्धा चालना मिळते किंवा अधिक मिळणार आहे असं सरकारच्या मार्फत सांगण्यात आलंय. यामध्ये शिर्डी, वेरूळ, लोणार, अजंठा, एलोरा, संभाजीनगर, पंचवटी, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी इथल्या या ठिकाणांना खास करून फायदा होईल असं सांगितलं जातं.